हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज माझ्या याचा विषय आहे चवदार तळे सत्याग्रह. तर याविषयी मी बोलणार आहे. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी चवदार तळे सत्याग्रह याविषयी माहिती देणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठात किंवा आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थांमधून अर्थशास्त्र विषयात पी एच डी पदव्या मिळवल्या आहेत. तसेच त्यांनी कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयावर संशोधन केले आहे. त्यांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीत ते एक अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि वकील होते. त्यानंतर त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम केले. ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रचारामध्ये व चर्चेमध्ये पण सामील होते. वृत्तपत्र प्रकाशित केली. दलितांसाठी राजकीय हक्कांची व सामाजिक स्वातंत्र्याचे स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. तसेच आधुनिक भारताच्या मोलाचे योगदानसुद्धा बाबासाहेबांनी दिलेले आहे. तसेच बघायला गेलं तर बाबासाहेबांचं कार्य आणि त्यांचं योगदान आपल्यासाठी खूप मोलाचं मोलाचे आहे. सगळ्यात मोठं योगदान आणि मोलाचं मो मौल्यवान कार्य म्हणजे चवदार तळे सत्याग्रह. तर आपण चवदार तळे सत्याग्रह याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. चवदार तळे सत्याग्रह याला सामाजिक सबलीकरण दिन असे पण म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाडाच्या चवदार तळ्याच्या ऐतिहासिक सत्याग्रह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस या दिवशी साजरा या दिवशी साजरा करण्यात येतो किंवा या दिवशी साजरा झालेला आहे. त्यामुळे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणजेच सोशल एम्पॉवरमेंट डे तसेच समता दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. महाड सत्याग्रह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून लोकांना म्हणून केलेला सत्याग्रह होता. यामुळेच वीस मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन केलेली ही पहिली सामाजिक कृती होती. या सत्याग्रहास महाडाचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडाचा मुक्तीसंग्राम किंवा महाडाची सामाजिक क्रांती म्हणूनही ओळखले जाते. तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले व्हावे व अस्पृश्यांनाही या पाण्याचा वापर करता यावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येथे सत्याग्रह केला आहे. या लढ्याची आठवण तसेच समतेचं प्रतीक म्हणून पर्यटक या तळ्याला भेट देतात. या परिसरात या या सर्व कार्यामुळे या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती म्हणून पुतळाही उभारण्यात आलेला आहे. हा सत्याग्रह पूर्णपणे पाण्यासाठी होता. सर्वांना एकत्र आणि माणुसकीचा, माणसाला माणूस म्हणून ओळखण्याचा हा सत्याग्रह होता. मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा छोटासा व्हिडिओ, ही छोटीशी माहिती जर आवडली असेल तर तुम्ही मला नक्कीच कळवा. प्लीज माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला अशाच नवीन नवीन आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परत एकदा नवीन व्हिडिओ मी घेऊन येईल. तोपर्यंत आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.